आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
नव्वद, शंभर, एक, दहा, बारा, वीस, बावीस, पंचवीस, तीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकशे एकावन्न रुपये एम मार्क. पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, शंभर, एक, दोन, एकशे दहा, बारा, पंधरा, एकशे वीस, बावीस, पंचवीस, तीस, एकशे पस्तीस रुपये एम मार्क. पंधरा, वीस, बावीस रुपये जी मार्क. दहा, बारा, वीस, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये जी मार्क. दहा, वीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचा पन्नास, बावन्न, पंचावन्न, साठ, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद रुपये डबल एस मार्क. दहा, वीस, पंचवीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ रुपये, साठ रुपये चोबल. दहा, बारा, वीस, बावीस रुपये जी मार्क. दहा, बारा, पंधरा, वीस, पंचवीस, पंचवीस रुपये जी मार्क. दहा, बारा, पंधरा रुपये एस मार्क. दहा, बारा, वीस, पंचवीस, पंचवीस रुपये जी मार्क. दहा, बारा, पंधरा रुपये एस मार्क. दहा, बारा, पंधरा, वीस, बावीस, पंचवीस रुपये जी मार्क. दहा, बारा, पंधरा, वीस, बावीस, पंचवीस, तीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, पंचा पन्नास, बावन्न, पंचावन्न, पंचावन्न रुपये ट्रिपल एम. दहा, बारा, पंधरा, सोळा, अठरा रुपये एच मार्क. दहा, बारा, पंधरा, सोळा, अठरा, वीस, बावीस, बावीस रुपये जी मार्क.
दहा बारा पंधरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस तीस रुपये जी मार्क. छत्तीस सदतीस अडतीस चाळीस बेचाळीस पंचावन्न पन्नास बावन्न पंचावन्न छप्पन साठ पासष्ट सत्तर रुपये सत्तर रुपये चौबलिया. पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये चौबलिया. नव्वद पंच्याण्णव शंभर एक दोन दहा वीस बावीस पंचवीस तीस बत्तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस एकशे एकावन्न रुपये एम मार्क. शंभर दहा बारा वीस पंचवीस तीस पस्तीस छत्तीस एकशे एक्केचाळीस रुपये एम मार्क. पन्नास साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये एम मार्क. दहा बारा पंधरा रुपये सोळा अठरा वीस रुपये डबल एच. चार पाच सहा सात दहा बारा पंधरा पंधरा रुपये जी मार्क. दहा बारा पंधरा वीस बावीस पंचवीस पंचवीस रुपये जी मार्क. दहा वीस बावीस पंचवीस तीस बत्तीस पस्तीस चाळीस पंचा पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद नव्वद रुपये डबल एस मार्क. दहा बारा पंधरा सोळा सतरा सतरा रुपये जी मार्क. तीस पस्तीस छत्तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव शंभर एक दोन एकशे दहा रुपये डबल एस. दहा वीस तीस चाळीस पंचा पन्नास पंचावन्न साठ साठ रुपये ट्रिपल एम. दहा बारा बारा तेरा रुपये एस मार्क.
द्या इकडं.
पण ती पाणी निघाले ती घरी नाही. पन्नास साठ पासष्ट सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव शंभर एक दोन एकशे पाच सहा सात एकशे दहा बारा एकशे पंधरा
हम्म, ते बोलो.
कमी करायचं केवढं टमटम.
एकशे वीस रुपये टी मार्क.